नमस्कार मित्रांनो, सध्या बिग बॉस हिंदीचं एकोणीसावं सीझन सुरू आहे आणि या एकोणीसाव्या सीझनमध्ये आपला एक मराठमोळा कंटेस्टंट आहे, तो म्हणजे प्रणित मोरे. प्रणित मोरे कॉमेडियन आहे आणि बिग बॉसच्या घरामध्ये तो सध्या त्याच्या खेळाने, कॉमेडीने प्रेक्षकांची मनं जिंकतोय. परंतु प्रणित मोरेच्या बाबत एक धक्कादायक आणि शॉकिंग बातमी समोर येते, ती म्हणजे प्रणित मोरे याचं बिग बॉस एकोणीसच्या घरातनं एलिमिनेशन झालंय, तो बिग बॉसच्या घराबाहेर गेलाय. खरं तर प्रणित मोरे हा नॉमिनेट होता. यावेळी एकूण नऊ कंटेस्टंट हे नॉमिनेट होते. जे काही वोटिंग ट्रेंड येत होते त्याच्यामध्ये प्रणितला चांगली वोटिंग मिळताना दिसत होती, म्हणजे तो पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर या वोटिंग ट्रेंडमध्ये असायचा. असं असून सुद्धा प्रणित मोरे हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला कसा? प्रणित या आठवड्यात कॅप्टन सुद्धा झाला होता, पुढच्या वेळी तो सेफ होणार होता. चांगली वोटिंग असून सुद्धा प्रणित मोरे हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला कसा, असा प्रश्न सध्या सोशल मीडियावर उपस्थित केला जातोय. परंतु मित्रांनो, तो वोटिंगनुसार गेला नाही, तर तो हेल्थ रिझनमुळे बिग बॉसच्या घराबाहेर पडला आहे. मित्रांनो, जवळजवळ शंभर टक्के ही बातमी खरी आहे की प्रणित मोरे याचं बिग बॉसच्या घरातनं इव्हेक्शन झालंय, परंतु वोटिंगनुसार नाही तर हेल्थ इश्यूमुळे तो बिग बॉसच्या घराबाहेर गेला. काही ठिकाणी असंही बोललं जाते की प्रणित मोरे याला सिक्रेट रूममध्ये ठेवलंय, कारण ज्या पद्धतीने प्रणितचा बिग बॉसच्या घरामध्ये खेळ सुरू होता तो आत्ता तरी जाणारा नव्हता. खरं तर असंही बोललं जात होतं की प्रणित मोरे हा बिग बॉस एकोणीसची ट्रॉफी घेऊनच घराबाहेर पडेल असंही बोललं जात होतं. बऱ्याच लोकांचा त्याला सपोर्ट होता. एकंदरीत जी इन्फ्लुएन्सर मंडळी होती त्यांचा तर जास्त सपोर्ट प्रणितला होता. सोशल मीडियावर तो नेहमीच ट्रेंडिंगला असायचा. असं असून सुद्धा प्रणित मोरेची जी काही एक्झिट या शोमधनं होते ती खरंच खूप शॉकिंग आहे. प्रणित मोरे हा हेल्थ इश्यूमुळे बिग बॉसच्या घराबाहेर पडलाय असं सांगितलं जातं. खरंच शॉकिंग आहे. मी बिग बॉसला जास्त फॉलो करत नव्हतो, परंतु प्रणितच्या ज्या काही रील्स वगैरे यायच्या तर त्या पाहून मजा वाटायची. तर मित्रांनो, बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वामधनं आपला मराठमोळा कंटेस्टंट प्रणित मोरे याची बिग बॉसच्या घरातनं शॉकिंग एक्झिट झालेली आहे. हेल्थ इश्यूमुळे तो घराबाहेर पडला. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं? एकंदरीत तुम्ही जर बिग बॉस हिंदीला फॉलो करत असाल तर प्रणितचा खेळ तुम्हाला कसा वाटत होता हे कमेंट्स करायला विसरू नका. आणि एकंदरीत बिग बॉस एकोणीसाव्या पर्वाबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा सांगायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.